इथं आणून की नाही सगळे एकमेकाला मदत करण्यासाठी, एकमेकाला समजून घेण्यासाठी इथं आलेले आहे. ठीक आहे. कोणाला काही शंका असेल, काही विचारायचं असेल आतूनही तरी विचारू शकता. काही तुमच्या डोक्यात काही असेल अजून की बाबा ही गोष्ट क्लिअर झाली नाही तर तुम्हाला क्लिअर करा, तर ते आम्ही करण्यासाठी इथं आहोत. कोणाला काही शंका असेल, असं वाटत नाही, पण असेल तर विचारा. इकडे मिनी महाविद्यालय निश्चित तुमचा वयोगटाचा थोडासा आणि यांच्या वयोगटाचा थोडा फरक असल्यामुळं त्यांची मॅच्युरिटी लेवल तुमच्याकडे जास्त आहे, म्हणून तुम्ही त्यांना थोडंसं सांभाळून घ्यायचं, ॲडजस्ट करायचे, लहान भावंडाप्रमाणे त्यांना हे करा. म्हणजे आम्ही मोठे आहोत तर मोठेपणाची भूमिकेतून थोडंसं त्या पद्धतीने घेण्याची अपेक्षा तुमच्याकडून आहे. कारण मी स्पष्ट बोलणारा आणि वेळीच सांगणारा माणूस आहे. नंतर वेळ गेल्यानंतर सूचना करण्यात अर्थ नाही. म्हणून इथून गाडीत बसण्याच्या अगोदर तुम्हाला सगळ्या संकल्पना तुमच्या क्लिअर असतील. तुम्हाला जी काय सामानाची लिस्ट दिली होती ती लिस्ट तुम्ही सगळी बरोबर त्याप्रमाणे सामान आणलं असेल. ॲलर्जी.